पावसाची रिमझिम चालू आहे आणि हवेतसुद्धा गारवा पसरला आहे. अशा थंडीच्या वातावरणामध्ये ना मस्त अशी गरमागरम वाफाळती तोंडाची डबल चव वाढवणारी शेपूच्या भाजीतली वरणातील फळं आज मी बनवलेली आहेत. ही रेसिपी जुनी पारंपरिक आहे. कशी बनवलेली आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. यासाठी आपणाला लागणार आहे शेपूची भाजी आणि शेपूची भाजी बघा अगदी थोडीशी घेतली आहे मी, एक मुठभरच घेतलेली आहे. जास्त भाजीचा वापर न करता थोडासा याचा स्वाद यामध्ये उतरला पाहिजे एवढीच भाजी आपल्याला इथे वापरायची. भाजी निवडून घ्यायची आणि निवडताना याच्या ज्या काड्या असतात त्या घ्यायच्या नाहीत, फक्त याची पानं पानं घ्यायची आहेत. भाजी निवडून झाल्यानंतर अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतरच चिरायची आहे. तर बघा इथे भाजी मी एकदम बारीक अशी चिरून घेते. भाजी चिरून झाल्यानंतर आता एका ताटामध्ये मी वाटीभर गव्हाचं पीठ घेतले आणि त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता पिठाचं प्रमाण तुम्हाला ही किती फळं बनवायचे त्याच्यानुसार कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. व्यवस्थित चांगलं हे मिक्स केलं, थोडं थोडंसं पाणी घालून मळून घेतलेलं आहे. आपण चकुल्याला जसं पीठ मळून ठेवतो ना तशा पद्धतीने घट्टसर मळायचं आहे पीठ. कढईमध्ये साधारण एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि तेल अगोदर चांगलं तापून द्यायचं आहे. त्यामध्ये मोहरी घातली आणि लगेचच जिरे घातले. थोडासा कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर, चिरून ठेवलेली शेपूची भाजी घालायची. आता गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि व्यवस्थित चांगली ही भाजी परतून घ्यायची आहे. आणि भाजी परतत असताना इथे पहा मी थोडंसं खोबरं आणि लसूण उकळामध्ये ठेचून घेते. जास्त बारीक वाटून न घेता जरासं जाडसर हे कुटून घ्यायचे. भाजी चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये धने जिरे पूड घालायचे आहे आणि त्यानंतर कोणताही घरगुती काळा मसाला तुम्ही ते वापरू शकता. अर्धा चमचा हळद आणि व्यवस्थित चांगलं हे मिक्स करायचे. त्यानंतर हे जे खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. बघा जरासं जाडसर ठेवलं आहे. खोबरं परतून होतंय तोपर्यंत इथे पहा मी साधारण एक 3 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची.
खोबरं परतून झाल्यानंतर इथे पहा थोडंसं मी थंड पाणी घातलं आणि त्यानंतर हे जे गरम करून घेतलं होतं ते पाणी यामध्ये घालायचं आहे. गरम पाणी घातलं ना पटकन याला उकळी पण येते आणि शिजायला पण फारसा वेळ नाही लागत. तर आता आपण वरणातील फळं बनवतोय, यासाठी इथे पहा मी 2 चमचे मुगाची डाळ घालते. मुगाची डाळ पटकन शिजते आणि छान मिळून पण येते, त्यामुळे इथे मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला छान अशी उकळी येऊन द्यायची. उकळी येते तोपर्यंत काय करायचं, आता हे जे मळून ठेवलेलं गव्हाचं पीठ आहे त्याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि याची आपण वरणातील फळं जी म्हणतो ना ती फळं कशी बनवते बघा. छोटासा गोळा घेऊन त्याला टोपलीसारखा आकार द्यायचा आहे, असा गोल गोल फिरवत. आपण पुरणपोळी बनवताना जसा उंडा बनवतो तशा पद्धतीने बनवायचे, पण हे खूप छोटे बनवले जातात आणि जास्त जाड न बनवता अशा पद्धतीने पातळ बनवायचे. तुम्हाला जर हे बनवायला जमत नसेल तर आपण चकोल्या कशा म्हणजे चपाती लाटून चकोल्या कट करून घालतो ना तशा पद्धतीने जरी केलं तरी चालेल, किंवा गोल गोल जरी असं छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्यासारखं लाटून जरी त्यामध्ये घातलं तरी चालेल. पण असं हाताने बनवलेली चव खरंच खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने पहा मी सगळ्या अशा छोट्या छोट्या टोपल्या म्हणजे वरणफळं बनवून घेतलेले आहेत. तोपर्यंत पाण्याला पण चांगली उकळी आली आणि उकळी आल्यानंतरच यामध्ये ही फळं घालायची. या अगोदरसुद्धा ही रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या गावच्या फेमस असणाऱ्या चकुल्या ही सुद्धा रेसिपी माझी खूप व्हायरल झाली होती. भरपूर असा त्याला छान प्रतिसाद भेटलेला आहे. ती जर रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की आमच्या गावामध्ये कशा पद्धतीने चकुल्या बनवल्या जातात. तुमच्या इकडे बनवतात का हो अशी वरणातील फळं? बनवत असतील तर मला नक्की कळवा की कशा पद्धतीने बनवतात वगैरे, आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा मला सांगा, म्हणजे मला समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोचतायत ते. तर व्यवस्थित बघा पुन्हा एकदा मिक्स करायचे म्हणजे एकामेकाला चिटकत नाही. यावरती झाकण ठेवून चांगले 7-8 मिनटं हे असंच शिजून द्यायचे. यामध्ये गरम पाणी घातलेलं असल्यामुळे पटकन शिजतात, काय फारसा वेळ लागत नाही. आणि बनवताना मात्र ना जास्त जाड न बनवता जराशी पातळच बनवायची. तर व्यवस्थित चांगलं शिजलंय का नाही ते चेक करूया. तर मस्त अशी गरमागरम वरणातील फळं आपली तयार झालेली आहेत. आणि खाताना ना हे जे वरणाचं पाणी आहे त्यामध्ये चुरून खायची, मस्त लागतात एकदम.